भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे त्र्याण्णव स्वामी समर्थ मैंदरगीस फिरत फिरत गेले गावाजवळ नाथांचा मठ होता तिथे त्यांनी मुक्काम केला स्वामींच्या बरोबर दोनशे भक्त मंडळी होती सर्वजण मठात राहू लागले ह्या प्रशस्त मठाच्या आवारात एकच मोठी विहीर होती विहीर खूप खोल होती आणि विहिरी उतरण्यासाठी कडेने पायऱ्या होत्या तीन दिवस उलटल्यावर अचानकपणे पाण्याला दुर्गंधी येऊ लागली पाणी पिणे शक्य नव्हते पाय धुवायला सुद्धा पाणी उपयोगाचे नव्हते इतकी पाण्याला दुर्गंधी सुटली होती स्वामींबर आलेल्या सर्वांना वाटू लागले की स्वामींनी मुक्काम हलवावा त्यांनी स्वामींना तसे सुचवून सुद्धा बघितले परंतु उपयोग झाला नाही तहाण्याने लोकांचा जीव व्याकुळ झाला सूर्य डोईवर आला स्वामींना लोकांची करुणा वाटली स्वामी उठले आणि त्यांनी हातात एक काठी घेतली विहिरीपाशी गेले ती काठी विहिरीत सोडली नंतर काठी काढून एकदा नाकाने हुंगली आणि पुन्हा विहिरीत सोडली मग स्वामी विहिरीपासून दूर झाले आणि जवळच्याच एका औदुंबराखाली बसले स्वामी काय करत आहेत हे लोकांनी लक्षपूर्वक पाहिले नंतर एक भक्त विहिरीत उतरला आणि त्याने कळशीतून पाणी बाहेर आणले तेव्हा त्याच्या लक्षात आले की पाण्याची दुर्गंधी नष्ट झाली होती आणि पाणी स्वच्छ झाले होते त्याने पाण्याचे दोन घोट घेतले तेव्हा त्याच्या लक्षात आले की पाण्याला गुलाबाचा सुगंध सुटला आहे लोकांनी विहिरीभोवती गराडा घातला पाणी काढली आपली ताण भागवली आणि स्वामींचा चमत्कार प्रत्यक्ष अनुभवून स्वामींच्या नामाचा जय जयकार केला स्वयंपाक केला स्वामीने नैवेद्य दाखवला आणि सर्वजण पोटभर जेवले सायंकाळी पुन्हा अक्कलकोटात आले स्वामींनी विहिरीचे पाणी गोडे केले हा चमत्कार सर्वत्र समजला असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वयंभक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ